मैडम जी, हमारे घर पे तो बड़ा शर्मीला माहौल है, इन चीज़ों के बारे में हम बात नहीं करते, क्या ज़रूरत है उसे आगे पढ़ाने की. माझे बाबा जेव्हा मला शहरात शिक्षणासाठी पाठवणार होते तेव्हाही लोकांनी असेच टोमणे दिले, काय गरज आहे मुलीला शहरात पाठवायची. समाजामध्ये मुलगी म्हणजे एक ओझं असतं. इतक्या मोठ्या कॉलेजला जिथे I C S C, C B S E बोर्डमधून आलेले विद्यार्थी होते, पूर्ण इंग्लिश बोलणारे, कॉन्फिडंट, आणि त्यामध्ये मी. गव्हर्मेंट कॉलेजची फी तशी कमीच असते, परंतु ती भरण्या इतपत देखील आमची परिस्थिती नव्हती. आज आर टी ऑफिसर म्हणून जेव्हा मी माझ्या गावात परत जाते तेव्हा तेच लोक जे मला म्हणायचे काय गरज आहे हिला शिकवायची, तेच लोक मला आनंदाने त्यांच्या घरी बोलवतात आणि म्हणतात दहा मिनिट तर घरी ये आणि आमच्या रुखसारला थोडं मार्गदर्शन कर. काही दिवसांपूर्वी मला माझ्या गावामध्ये एका सेमिनारसाठी बोलवण्यात आलं होतं. तिथे मला काही विद्यार्थ्यांना मोटिवेशनल स्पीच द्यायचं होतं. तिथे माझी ओळख एका व्यक्तीशी झाली आणि मला कळालं की त्यांच्या मुलीने जस्ट बारावीची परीक्षा दिली. तर मी त्यांना विचारलं, काका तिच्या पुढच्या शिक्षणाबद्दल काय विचार केला आहे, कोणत्या कोर्ससाठी ॲडमिशन घेणार आहात? तर त्यांनी उत्तर दिलं, मॅडम जी हमारे घर पे तो बड़ा शर्मीला माहौल है, इन चीज़ों के बारे में हम बात नहीं करते, क्या ज़रूरत है उसे आगे पढ़ाने की. हे ऐकून मला माझे जुने दिवस आठवले. माझी आई जेव्हा माझ्या शिक्षणाबद्दल लोकांना सांगायची तर लोक तिला म्हणायचे, काय गरज आहे मुलीला शिकवायची, लग्नच तर करून द्यायचं एक दिवस. तसेच माझे बाबा जेव्हा मला शहरात शिक्षणासाठी पाठवणार होते तेव्हाही लोकांनी असेच टोमणे दिले, काय गरज आहे मुलीला शहरात पाठवायची. गरज यासाठी आहे की गरजेसाठी तर सगळेच जगतात, परंतु आपल्या आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी जगणे आणि त्यासाठी झगडणे हा एक वेगळाच मार्ग असतो, जो मी तेव्हा निवडला होता आणि जो मी कायमच निवडत आले आहे. आणि म्हणूनच एक आर टी ऑफिसर म्हणून आज मी तुमच्यासमोर उभी आहे. तर नमस्कार, माझं नाव samrin sayed, मी assistant R T O Washim. लहानपणापासूनच माझ्या आयुष्यावरती माझ्या आईचा खूप मोठा प्रभाव आहे. माझी आई भलेही नववी शिकली आहे, पण तरीही तिची खूप इच्छा आहे की तिच्या दोन्ही मुली खूप शिकाव्यात, त्यांचं समाजात एक वेगळं स्थान असावं. आणि आम्ही तसेही लहानपणापासूनच खूप हुशार होतो, त्यामुळे मला तिने नेहमीच सपोर्ट केला. माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये, माझ्या अभ्यासामध्ये तिने नेहमीच मला मदत केली. आणि जेव्हा बाकीचे बाकीचे पॅरेंट्स त्यांना म्हणत असतात की जा तू काम कर, कपडे धू, झाडू मार, तर त्यावेळेस माझी आई मला सांगायची, नाही तू जा आणि अभ्यास कर.
हे तर झालं माझ्या घरचं वातावरण, पण समाजात असं नाही चालत. समाजामध्ये मुलगी म्हणजे एक ओझं असतं. बारावी झाली, ग्रॅज्युएशन झालं की करून द्यायचं लग्न, म्हणजे आपण मोकळे. ही एक रीतिमान्य धारणा आहे आपल्या समाजामध्ये. मला आठवतंय, आमच्या शाळेत एकदा कलेक्टर आले होते. त्यांचा होणारा मान सन्मान, त्यांच्या दिमतीला असणारे सगळ्या गाड्या, सगळी लोकं, हे सगळं पाहून तेव्हाच ठरवलं आपल्याला देखील असंच अधिकारी व्हायचंय. पण तेव्हा माहीत नव्हतं अधिकारी होण्यासाठी काय वाचावं लागतं, कशाचा अभ्यास करावा लागतो. तर तेव्हा जे काही मिळत गेलं ते सगळं वाचत गेले, खूप मेहनत गेली. मी एका बारामती तालुक्यातल्या एका छोट्याशा गावातून येते की जिथून माझी शाळा देखील चार किलोमीटर दूर आहे. तिथे राहून एका मुलीने इतकं मोठं स्वप्न पाहणं हे फारच अनरिअलिस्टिक होतं. दहावीला मला खूप चांगले मार्क्स पडले, त्यामुळे साहजिकच मला कुठल्याही मोठ्या कॉलेजला ॲडमिशन मिळणार होतं. आणि तेव्हाच मला अकरावीसाठी बारामतीला ॲडमिशन घेण्याबद्दल सुचवण्यात आलं. परंतु तेव्हाही माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, काय गरज आहे हिला बाहेर पाठवायची, इथंच घ्या ना ॲडमिशन, आहेत ना चांगले कॉलेजेस, असं सुचवलं. पण माझ्या आईवडिलांनी तेव्हा माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला शिकण्यासाठी बारामतीला पाठवलं. बारामतीमध्ये इतक्या मोठ्या कॉलेजला, जिथे I C S C, C B S C बोर्डमधून आलेले विद्यार्थी होते, पूर्ण इंग्लिश बोलणारे, कॉन्फिडंट, आणि त्यामध्ये मी मराठी मीडियममधून गावाकडून आलेली एक सीधी सिम एक सिंपलशी मुलगी, माझ्यासाठी खूप अवघड होणार होतं. परंतु नेहमीसारखंच मी खूप मेहनत केली. पहाटे पाच वाजल्यापासून ते रात्री अकरापर्यंत ट्युशन, क्लासेस, सी ई टीची तयारी, ह्या सगळ्या गोष्टी मी करत होते. माझी पूर्ण मेहनत आणि माझी चिकाटी बघून माझ्या शिक्षकांनी देखील कोणतीही फीज न घेता मला त्यांच्या क्लासला ॲडमिशन दिले आणि या सगळ्यांचा रिझल्ट मला खूप छान मिळाला. मी बारामती तालुक्यातून बारावीमध्ये टॉपर होते. मला maharashtra शासनाचा kalpana chawla award देखील मिळाला आणि सोबतच मला maharashtraतल्या सगळ्यात नावाजलेल्या कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये इंजिनिअरिंग करण्यासाठी ॲडमिशन देखील मिळाले. परंतु हे सगळे इतके सोपे नव्हते. त्याचवेळीस गावातल्या लोकांनी, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी, तसेच माझ्या नातेवाईकांनी देखील ह्या स हॉस्टेलला राहायला, पुण्यात शिकायला जायला विरोध केला. आणि तेव्हाही लोक म्हणाले, काय गरज आहे शहरात शिकायला पाठवायची, इथेच एखाद्या कॉलेजला ॲडमिशन घे आणि कुठेतरी नोकरी कर.
गव्हर्मेंट कॉलेजची फी तशी कमीच असते, परंतु ती भरण्या इतपत देखील आमची परिस्थिती नव्हती. तर तेव्हा माझ्या वडिलांनी त्यांच्या मित्रांच्याकडून पैसे उधार घेऊन माझ्या फीजची कशीबशी जुळवाजुळव केली, कारण त्यांना विश्वास होता की माझी मुलगी काहीतरी तर करेल. आणि असं करून आम्ही पुण्याला ॲडमिशन घेतलं. आता इथून सुरू होणार होता माझ्या आयुष्याचा नवीन प्रवास, कारण बारामतीसारख्या तालुक्यातून पुण्यासारख्या मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये येणं, इथल्या लोकांचं कल्चर, इथल्या लोकांचं राहणं, इथल्या लोकांचा कॉन्फिडन्स, इथं मी कशी तग धरू शकणार होते. आणि त्यात पुन्हा सी ओ ई पीसारखं कॉलेज की जिथे पूर्ण महाराष्ट्रातून सगळ्यात इंटेलिजंट मुलं येतात शिकायला, इंग्लिश बोलणारे, खूप कॉन्फिडंट आणि सगळेच आपापल्या जिल्ह्यातले टॉपर. सो मी कशी माझी ओळख बनवणार होते. पण ठीक आहे, यावेळी देखील मी खूप मेहनत केली. सुरुवात करायची तर मी इंग्लिश शिकण्यापासून सुरुवात केली. मग दररोज इंग्लिश न्यूजपेपर घ्यायचा, डिक्शनरी बाजूला ठेवून वाचायचा. सगळ्या फ्रेंड्ससोबत, सगळ्या रूममेट्ससोबत मी मोडक्या तोडक्या इंग्लिशमध्ये बोलायचे, परंतु त्यांनी नेहमीच मला एनकरेज केले, नेहमी मला इंग्लिशमध्ये माझ्या इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी प्रयत्न केले. आणि त्याच दरम्यान मला एका प्रायव्हेट कंपनीच्या थ्रू एक स्कॉलरशिप मिळाली, जी की ते फक्त आणि फक्त मुलींच्या शिक्षणासाठी देतात. त्यांच्या थ्रू मला spoken English classes, personality development classes, industrial training workshops या सगळ्या गोष्टी करता आल्या आणि यातून मी घडत गेले. फायनल इयरपर्यंत मी कॉलेज टॉपर होते आणि एकदम हायली कॉन्फिडंट पर्सन म्हणून माझी ओळख होती. मला फायनल इयरमध्ये Oracle मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये खूप चांगल्या पॅकेजचा जॉब मिळाला आणि it was like dream come true for me. खूप मोठा जॉब मिळाला होता. एका गावाकडून येणाऱ्या मुलीसाठी ही एक खूप मोठी अचीवमेंट होती, खूप मोठी. या जॉबमुळे माझे सगळे प्रॉब्लेम्स मिटणार होते. माझे लहान बहीण भाऊ जे अजून शिकत होते, माझी फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी होती आणि ओव्हरऑल एक फॅमिलीला स्टेबल करणे हे जो माझा पहिला उद्देश होता तो यातून पूर्ण होणार होता आणि त्यामुळे साहजिकच मी खूप खुश होते. पण जर मी इथेच थांबले असते तर मी आज जोश टॉक्सच्या या मंचवर तुमच्यासमोर उभी नसती राहिले. गरजांसाठी तर सगळेच जगतात, परंतु मला माझ्या स्वप्नांसाठी जगायचं होतं. माझी एक वेगळी ओळख निर्माण करायची होती आणि तेव्हाच मला आठवलं माझं सगळ्यात पहिलं स्वप्न, एक ऑफिसर बनायचं. तेव्हा मी दोन वर्ष जॉब करता करता यू पी एस सीचं प्रिपरेशन साईड बाय साईड करत होते.
वर्क प्रेशर प्लस अभ्यासाचं प्रेशर हे दोन्ही मी सोबत करत होते. परंतु या सगळ्यामुळे माझी खूप ओढाताण व्हायला लागली, खूप जास्त धावपळ व्हायला लागली. आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की हे असं वर्कआउट होणार नाही. कोणती तरी एक गोष्ट मी शंभर टक्के प्रयत्न देऊन करायला हवी. आणि तेव्हाच माझ्या घरच्यांच्या विरोधाला झुटकारून मी जॉब सोडायचा नि निर्णय घेतला. तेव्हाही लोकांनी मला हेच म्हटलं, काय गरज आहे एवढा मोठा जॉब सोडून असा वेडेपणा करायची, सगळं तर व्यवस्थित चालू आहे. परंतु मला ते मान्य नव्हतं आणि या सगळ्यांचा विरोध पत्करून मी माझा जॉब सोडला. आत्तापर्यंत तर मला नेहमीच प्रत्येक प्रत्येक पायरीवरती success मिळत होतं, परंतु मला माहीत नव्हतं की इथून पुढचा जो माझा प्रवास असणार आहे तो खूप मोठ्या खाच कळग्यांनी भरलेला असणार आहे आणि मला खूप सारे पराभव पत्करावे लागणार आहेत. दोन हजार चौदा पंधरा या दोन्ही वर्षी मी यू पी एस सीची मेन्स दिली, परंतु माझं फायनल सिलेक्शन झालं नाही. तेव्हा मी ऑलमोस्ट डिप्रेशनमध्ये गेले होते. आणि त्याच दरम्यान माझ्या वडिलांना खूप मेजर हार्ट अटॅक आला आणि तेव्हा मला रिअलाईज झालं की आमची फायनान्शियल कंडिशन जी आहे ती फारच अनस्टेबल झाली आहे. त्यामुळे इथं पुन्हा मला फॅमिली किंवा माझं स्वप्न यामध्ये एक चूज करायचं होतं आणि तेव्हा मी पुन्हा आय टीमध्ये परत जायचा विचार केला. त्याच दरम्यान मला माझ्या एका मैत्रिणीने एम पी एस सी करण्याचा सल्ला दिला. मग तेव्हा विचार केला, का नाही, आपलं शिक्षण तसंही मराठी मीडियममधून झालं आहे तर आपण ट्राय करून बघूयात. मग मी थोडा अभ्यास करून एम पी एस सीची प्रिलिम्स दिली आणि ती क्लिअर झाली. नंतर मेन्ससाठी यू पी एस सीच्या सोबतच एम पी एस सीसाठी जे लागणारे वेगळे सब्जेक्ट्स आहेत त्याची मी पूर्ण तयारी केली. टेस्ट सिरीज जॉईन केले आणि खूप मेहनत केली आणि त्याचा रिझल्ट मला मिळाला. माझी मेन्स पण क्लिअर झाली. इंटरव्ह्यूसाठी मी खूप साऱ्या ठिकाणी मॉक इंटरव्ह्यूज दिले आणि तेव्हा मला कळालं की नाही, मी इथे खूप छान करू शकते. आणि त्याचाच रिझल्ट मला मिळाला की फायनली माझं एम पी एस सीच्या through assistant R T O म्हणून सिलेक्शन झालं होतं आणि तेव्हा माझं स्वप्न पूर्ण झालं एक ऑफिसर बनण्याचं.
It was really dream come true. आज आर टी ऑफिसर म्हणून जेव्हा मी माझ्या गावात परत जाते तेव्हा तेच लोक जे मला म्हणायचे काय गरज आहे हिला शिकवायची, तेच लोक मला आनंदाने त्यांच्या घरी बोलवतात आणि म्हणतात दहा मिनिट तर घरी ये आणि आमच्या रुखसारला थोडं मार्गदर्शन कर. अशा कितीतरी रुखसार आहेत की ज्यांना स्वप्न बघायची देखील मुभा नसते, त्यांना त्यांच्या कॅपॅबिलिटीजवरती विश्वास नसतो आणि असला तरी त्यांना त्यांच्या समाजाकडून, त्यांच्या घरातल्यांकडून तो सपोर्ट मिळत नाही. अशा कितीतरी रुखसार आहेत की आजही त्यांच्या घरचे, त्यांचे नातेवाईक त्यांना प्रश्न विचारतात, काय गरज आहे हिला शिकवायची? तेव्हा त्यांनी एक प्रत्युत्तर त्यांना दिलं पाहिजे की का नाही आहे गरज, का नाही आहे त्यांना स्वप्न पाहण्याची मुभा, का नाही करू शकत ते त्यांचे स्वप्न पूर्ण. या जोश टॉकच्या माध्यमातून मी हेच तुम्हाला सांगू इच्छिते की प्रत्येक मुलीने स्वप्न बघावं, स्वतःवरती विश्वास ठेवावा, रस्ता आपोआप सापडत जातो आणि तुमचे स्वप्न हे शंभर टक्के पूर्ण होतात. Thank you.
जोश टॉक्स आता स्पॉटीफाय एक्सक्लुझिव्ह पॉडकास्ट आहे. आमच्या टॉक्सची ऑडिओ आवृत्ती फक्त स्पॉटीफायवर उपलब्ध असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जोश टॉक्स पॉडकास्टला फॉलो करू शकता आणि अशा आणखी प्रेरणादायी कथा ऐकू शकता फक्त स्पॉटीफायवर.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.